त्याच्या पाठीमागचा हेतू असा आहे की आमचा लढा जो सुरू आहे आता कर्मचाऱ्यांना 1272 कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेत कायम करण्याचा.
किती वर्षापासून?
2022 पासून. हा तसा विचार केला 2016 पासून लढा सुरू आहे, पण 2022ला शासनाकडे आमचा प्रस्ताव गेला. त्या प्रस्तावाच्या अनुषंगानं आजपर्यंत शासनानं एक 2-3 त्रुटी काढल्या, पण त्रुटीला उत्तर द्यायला 2-2 वर्ष हे लावतात, त्यामुळे ते प्रकरण तिथं प्रलंबित पडलेलं आहे. आता लोकसभा संपली, आमदारकी संपली, आता वॉर्डाचं इलेक्शन जर लागलं तर परत ते प्रकरण आचारसंहितेत अडकण्याची शक्यता आहे. त्यासाठी आता किरकोळ त्रुटी आहे, त्या त्रुटीचं ताबडतोबीनं उत्तर देण्यात यावं महापालिकेने, जेणेकरून मंत्रालय लेवलला मग पुढील काही कारवाई कशा पद्धतीनं करता येईल परमनन्सी संदर्भात ते आम्हाला पाहता येईल.
हे कुणाच्या हातात आहे?
त्यासाठी आंदोलन हे आत्ताच्या स्थितीमध्ये महापालिकेच्या ते हातात आहे की शासनानं जो आता कक्ष अधिकाऱ्यांनी जी त्रुटी काढलेली आहे त्याला उत्तर ताबडतोबीने द्यायला पाहिजे.
हे कुणाच्या हातात आहे? आता तुम्ही इथे बसलात कामगार अधिकाऱ्यांच्या समोर, कामगार अधिकाऱ्यांच्या हातात हे आहे का?
100%.
म्हणजे ते करू शकतात?
100%.
ठीक आहे, तुमचं मी कामगार अधिकाऱ्यांना पण हा प्रश्न करेनच, पण मी या ठिकाणी काय कर्मचाऱ्यांना ओळखतो, सुमारे 20-20, 25-25 वर्ष काम करतात हे लोक, मग हे अजूनपर्यंत कायम झालेले नाही?
अजूनपर्यंत काय, ह्याच्यापेक्षा सुद्धा वाईट अवस्था आहे आमच्या बदलीवाल्यांची.
हा,
30-30, 35-35 वर्ष लोकांनी काम केले. पूर्वी आकडा 508 होता, आता तो 300चा आत आलाय.
बरं, आता तुम्ही हे जे बसलात हे कामगार अधिकारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही बसणार आहात?
100%.
बरं, कामगार अधिकाऱ्यांच्याकडं हा प्रस्ताव पाठवण्याची पावर आहे असं तुमचं मत आहे?
100%. हो. लेबर ऑफिसरांनी माझं बोलणं झालं, त्याला ते काय म्हणले की आम्ही प्रत्येकाची पुन्हा माहिती मागवणार आहे. आजपर्यंत 4-4 वेळा माहिती दिलेली असते, त्याशिवाय शासनाकडे प्रस्ताव जातोय. आता 177 लोक त्यामध्ये की ते विहित पद्धतीत नाही आहेत म्हणून ठीक आहे, 177 लोकांची तुम्ही माहिती मागवा ना, आम्हाला प्रॉब्लेम नाही आहे, पण आम्हाला आता डेट द्यायची तुम्ही, नाहीतर ह्याच्या पुढे ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल.
ठीक आहे, तुम्ही जे आंदोलन करता त्या आंदोलनाला मी एक रोज एक नवीन विषय जनतेसाठी चालवतो, माझाही पाठिंबा राहील आणि माझी मदत जेव्हा जेव्हा हवी असेल तेव्हा मी तुमच्या पाठीशी आहे.
यस, आभार आहे.
साहेब, आत्ता कर्मचारी आले होते आणि कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी घोषणाबाजी वगैरे केली, तर त्या कर्मचाऱ्यांशी काय निर्णय ठरला आता?
आता सगळे संघटना आणि सगळे मानधन बदली रोजंदारी कर्मचारी आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की शासनाला आमचा प्रस्ताव लवकरात लवकर पाठवा.
अच्छा,
तर आता आपण त्यांना कर्मचाऱ्यांना सगळ्या सांगितलेलं आहे की त्यांची जी यादी आहे शासनानं पडताळणी करून आम्हाला अंतिम करून पाठवून सांगितले. त्याप्रमाणे आता आम्ही यादी त्यांची जाहीर प्रसिद्ध करायला लागलोय. येत्या 4 दिवसात साहेबांची मंजुरी झाली की मानधन बदली रोजंदारी सगळ्या कर्मचाऱ्यांच्या जन्मतारखा, नियुक्त्या, नियुक्तीची पदं, असा सर्व त्यांचा डेटा, ज्या वर्तमानपत्रात त्यांची जाहिरात निघाली असा सर्व डेटा प्रसिद्ध करणार आहे. त्यामध्ये त्यांना 7 दिवसाचा वेळ देणार आहे. ज्यांची काय हरकत असेल तर त्यांचं आम्ही हरकत घेऊन दुरुस्ती करणार आहे आणि ज्यांची काय हरकत नाही, त्यांचं बरोबर आहे, अशा पद्धतीनं 7 दिवसानंतर अंतिम करून मग आम्ही तो सगळा प्रस्ताव तयार करून शासनाला अंतिमरित्या पाठवणार.
धन्यवाद साहेब. फक्त एक माझी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी विनंती करतो की मी समाजासाठी हा मी चॅनल चालवतोय आणि तुमच्यासारखे अधिकारी वर्ग माझी दखल घेतात, तर ह्या कर्मचाऱ्यांची सुद्धा वाईट परिस्थिती आहे आणि आपण पण एक कर्मचारी आहात. फक्त त्या कर्मचाऱ्यांना आपण लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी मी माझ्या चॅनलच्या वतीने आपल्याला विनंती करत आहे.
100%, 100%.
धन्यवाद धन्यवाद.
आम्ही ते प्रयत्न करू.